मॅम, कॅन्सरसाठी काही लस असते का? असते. एच पी व्हीची लस, जी देते आपल्याला कॅन्सरपासून संरक्षण. कसे ते आज आपण. एच पी व्ही म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. या व्हायरसची जेव्हा लागण होते, म्हणजेच याचं जर इन्फेक्शन झालं, तर आपल्याला काही कॅन्सर्स होण्यासाठी हे कारणीभूत ठरते. तर कोणते कोणते कॅन्सर्स होतात? नंबर एक, सी ए सर्विक्स म्हणजे पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर. नंबर दोन, सी ए इसोफेगस म्हणजे अन्ननलिकेचा cancer. C A anal canal म्हणजे गुदमार्गाचा कॅन्सर आणि काही तोंडाचे कॅन्सर्स. हे कॅन्सर एच पी व्हीच्या इन्फेक्शनमुळे होतात. तर यापासून संरक्षण मिळवण्यासाठी काय केले पाहिजे? तर यासाठी एच पी व्हीची जी लस असते ती घेतली पाहिजे. मुलांना आणि मुलींना दोघांना देऊ शकतो. त्याचं एक्झॅक्ट वय काय, कोणत्या वयात घेतली पाहिजे? नऊ ते चौदा वर्ष वय, या वयात जर वॅक्सिन घेतले तर ते जास्त परिणामकारक ठरते. पण त्यानंतर देखील वयाच्या तीस वर्षापर्यंत आपण एच पी व्हीचे वॅक्सिन देऊ शकतो. लस म्हणजे संरक्षण. तर आजच तुमच्या मुलांना आणि मुलींना एच पी व्हीचे वॅक्सिन द्या आणि भविष्यातला धोका टाळा. एच पी व्हीची लस म्हणजे भविष्यात होणाऱ्या कॅन्सरपासून संरक्षण. Thank you.